नमस्कार मंडळी, मॉम्स रेसिपी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण नारळी पौर्णिमानिमित्त ओल्या नारळाचे किंवा ओल्या खोबऱ्याचे लाडू बनवणार आहोत. हे लाडू दिसायला इतके आकर्षक आणि मऊसूत पांढरे शुभ्र झाले आहेत की तोंडात घातल्या घातल्या विरघळतील एवढे मऊसूत हे लाडू झालेले आहेत. तर तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदाच जर बघत असाल तर तुम्ही एकदाच बघितल्यानंतर हे लाडू जसेच तसे मऊसूत प्रत्येक वेळी बनवचाल. तर आपण ही रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीसाठी आपण पहिल्यांदा 2 नारळाचा चव म्हणजे एक टिफिनचा डब्बा भरलेला आहे माझा, तर तेवढ्याच प्रमाणात आपल्याला दूध घ्यायचं आहे आणि जेवढा ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे त्याचा अर्धी आपल्याला साखर वापरायची आहे. तर आता इथं आपण कढईमध्ये 1 चमचा तूप टाकायचं आहे. तूप ह्याच्यासाठी टाकायचं आहे की माझी कढई नॉनस्टिकची नसल्यामुळे ते ओला नारळाचा चव कढईला चिटकू नये आणि लाडूला चमकसुद्धा तुपामुळे खूप छान येते. तर ओल्या नारळाचा चव आपण कढईमध्ये टाकलेला आहे. टाकल्या टाकल्या आपणाला बारीक गॅसवर व्यवस्थित सतत चमच्याच्या साहाय्याने हलवत राहायचं आहे. मस्तपैकी हलवत राहायचं आहे जोपर्यंत आपला ओलसरपणा ओल्या नारळाचा जो ओलसरपणा आहे खोबऱ्याचा तोपर्यंत आपणाला ते परतत राहायचं आहे. आता इथं तुम्ही बघू शकता याचा ओलसरपणा पूर्ण गेलेला आहे, तेव्हाच आपणाला याच्यामध्ये दूध घालायचं आहे. जेवढं मी ओल्या नारळाचा चव घेतला आहे तेवढ्याच प्रमाणात मी दूधसुद्धा घेतलेलं आहे. दूध टाकल्यानंतर हे सारण पूर्ण असं पातळ होऊन जातं. परत आपणाला एक 20 ते 25 मिनिट आपल्याला हे परत परतत राहायचं आहे. कढईला अजिबात चिटकू द्यायचं नाही. तुमच्याकडे जर नॉनस्टिकची कढई असेल तर तुम्ही नक्कीच ते वापरा, कारण त्याच्यामुळे अजिबात आपलं सारण कढईला चिटकणार नाही. तर इथं जर ॲल्युमिनियमची कढई असल्यामुळे थोडं चिटकण्याची शक्यता असते, त्याच्यासाठी मी सतत सतत चमच्याच्या साहाय्याने हलवत राहिले आणि कढईला अजिबात चिटकू देत नाही. मस्त आपलं पांढरं शुभ्र असं सारण कोरडं होत आलेलं आहे. तेव्हाच आपल्याला जेव्हा सारण हे परत दूध आटोस तर आपल्याला जोपर्यंत शिजवायचं आहे त्याच्यानंतर लास्टला आपल्याला साखर ॲड करायची आहे. साखर लास्टला ॲड करण्याचं कारण आहे की लाडूला कलर जो आपला एकदम पांढरा शुभ्र आलेला आहे तो यामुळेच आलेला आहे. कारण जेव्हा साखर आपण सुरुवातीलाच टाकली तर ती साखर शिजून शिजून थोडासा त्याला काळपटपणा किंवा लालसरपणा येण्याची शक्यता असते. याच्यासाठी साखर आपल्याला लास्टला ॲड करायची आहे आणि साखर टाकल्यानंतर परत एकदा सारण थोडंसं पातळ होतं. पातळ झाल्यानंतर परत 1 ते 4 ते 5 मिनिट, फक्त 4 ते 5 मिनिटात परत ती कोरडं होईल आणि लगेच आपल्याला लाडू बनवायला सुद्धा सारण मस्त छान असं तयार होऊन जाईल. तर परत मी चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित सारण इकडून तिकडून परतत आहे आणि आपल्याला सारण जरासुद्धा आपल्याला कढईला चिटकू द्यायचं नाही. तर तुम्ही तर बघू शकता मस्त आपलं सारण छान असं कोरडं होत आलेलं आहे. तर याच प्रोसिजरमध्ये आपल्याला विलायचीची पूड टाकायची आहे. विलायची मी साखरेमध्ये थोडीशी मिक्स करून वाटलेली आहे. तर इथं तुम्ही बघू शकता मस्त आपलं सारण तयार होत आलेलं आहे. याच्यामध्ये आता विलायचीची पावडर 1 चमचा ॲड करायची आहे. विलायचीच्या पावडरमुळे लाडूला एकदम छान येतं आणि ओला नारळाच्या कुठल्याही पदार्थामध्ये जर विलायची टाकली तर काय त्याचं कॉम्बिनेशन आहे, चव इतकी छान लागते तुम्हाला तर माहितीच आहे.
तर हिचा सुगंध इतका दरवळत होता की वरच्या काकू आणि आजूबाजूचे एक दोन तर सगळेजण आले होते की काय करतेस की एवढा खमंग, इतका छान गोड गोड असा वास इतका विलायचीचा आणि त्या ओल्या नारळाचा चवचा एकदम सारणाचा वास इतका दरवळत होता. खरं सांगू घरामध्ये तर पूर्ण असा पसरला होता. तर मस्त आपलं इथं लाडूसाठी छान असं मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता थंड होण्यासाठी आपण ताटामध्ये याला काढून घेऊया. ताटामध्ये काढल्यानंतर सारण व्यवस्थित थंड होतं आणि लाडूसुद्धा बांधायला आपल्याला छान येतात. तर फॅन लावून व्यवस्थित थंड होऊ द्यायचं एक 4-5 मिनिटानंतर आणि सारण व्यवस्थित थंड झाल्यानंतर आपण लाडू बांधायला सुरुवात करूया. लाडू बांधायला अजिबात वेळ लागत नाही ना अजिबात जोर तर अजिबात लागत नाही, कारण ओल्या नारळाचे लाडू इतके मऊसूत असतात की हात लावणं ना असे दबक म्हणे आपला हातसुद्धा मध्ये जाऊ शकतो, एवढं लाडू मऊसूत असतात. तर तुम्ही बघू शकता एकदम हलक्या हाताने मी लाडू बांधत आहे. तुम्हाला ज्या साईजचे लाडू आवडतील त्या साईजचे तुम्ही लाडू बांधून घ्या किंवा एखाद्या भरणीचं टोपण असेल तर त्याच्यातसुद्धा तुम्ही बनवू शकता. मस्त आपलं कुठल्याही आकाराने तुम्ही लाडू बनवू शकता. तर गोल आकाराचे गरगरीत असे मी लाडू इथं बनवलेले आहेत. बाजूलाच मी जो सुकं खोबरं असतं त्याला मी काळी पाट काढलेली आहे आणि ते किसून घेऊन परत मिक्सर केलेलं आहे. सुक्या खोबऱ्याचा जो किस आहे तो मी इथं वापरलेला आहे. तर याच्या लाडूच्या वरून आपणाला लावण्यासाठी जो सुकं खोबरं असतं त्याला मिक्सरमध्ये बारीक तुकडे करून करून मी मिक्सरमधून काढून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे त्याचा किस घेतलेला आहे. तुम्हाला जर हे करायचं नसेल तुम्ही मार्केटमधला सुद्धा किस वापरू शकता. मस्तपैकी आपलं इथं छान असे लाडू तयार झाले आहेत. गोल आणि गरगरीत एकाच आकाराचे सगळे लाडू बनवून घ्यायचे. जर लक्ष्मी गौरी लक्ष्मी पण येते त्याच्यासमोर सुद्धा ठेवण्यासाठी हे लाडू एकदम आकर्षक आणि छानसुद्धा दिसतील. तर तुम्ही असेच लक्ष्मी गौरी लक्ष्मीसाठी प्लेट सजवू शकता लाडूची. छान असे लाडू तयार झालेले आहेत. मस्त तुम्ही गरगरीत आणि रक्षाबंधन दिवशीसुद्धा तुम्ही स्पेशल हे लाडू बनवू शकता. अशाच प्रकारे सगळे लाडू मी बनवून घेतलेले आहे आणि सुक्या नारळाचा चव आहे तो सगळ्या लाडूंना लावून घेतलेला आहे. छान असे लाडू आपले तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने लाडू बनवून बघा. एकदा जर ही रेसिपी तुम्ही बघितली तर तुमचे लाडू कुठेही चुकणार नाहीत. एकदम पांढरे शुभ्र, खाणारे सुद्धा विचारतील हे लाडू कसे बनवलेत आणि किती छान बनवलेत. तर इतका सुगंध जर ह्या लाडूचा इतका छान येतो, तुम्ही सुद्धा मस्तपैकी बर्फीसुद्धा बनवू शकता. मस्तपैकी अशाच प्रकारे मी सगळे लाडू बनवून घेतलेले आहेत. छान असे गरगरीत पांढरे शुभ्र आणि वरून सुक्कं खोबऱ्याचा जो चव इतका सुंदर इतका आकर्षक दिसत आहे की फक्त क्षणी एक लाडू उचलावा आणि खावा असं वाटत होतं. पण फोटो काढायचा होता म्हणून थोडासा धीर धरला आणि लाडूची प्लेट आपली छान अशी सजवली आणि फोटोसुद्धा छान छान घेतलेले आहेत. तर तुम्हाला खरंच ही लाडूची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला असे छान छान आपल्या भाषेत बोलणारे समजणारे व्हिडिओ तुमच्यासाठी मी नक्की घेऊन येईल. आणि तुम्हाला मनापासून आवडला असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच असे लाडू बनवून बघा. तर एक येणाऱ्या रक्षाबंधनला तुम्ही असे ओल्या नारळाच्या खोबऱ्याचे लाडू खूप छान होतील, तुम्ही नक्की बनवून खा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. परत भेटूया अशा छान छान व्हिडिओमध्ये. चला तर बाय.